कामगारविरोधी श्रमसंहितांच्या विरोधात नाशिकमध्ये देशव्यापी संप आंदोलन. दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय कामगार संघटनांच्या संयुक्त मंचच्या आवाहनानुसार नाशिकमध्ये भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. या आंदोलनात सहभागी होत खालील प्रमुख मागण्या मांडण्यात येणार आहेत. केंद्र सरकारने कामगारविरोधी चारही श्रमसंहितांचा तात्काळ संप रद्द करा आणि नव्या कायद्यामधून कामगारांचे अधिकार सुनिश्चित करा. निश्चितकालीन रोजगाराला मान्यता देऊ नका. कामाच्या तासात वाढ न करता कामगार कायद्यांचे कडक पालन व उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करा. वर्षानुवर्ष कंत्राटी, अस्थायी, हंगामी कर्मचाऱ्यांना कायम करा. समान कामासाठी समान वेतन लागू करा. किमान मासिक वेतन तीस हजार, किमान पेन्शन दहा हजार व E S I, P F लागू करा. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांना किमान नऊ हजार पेन्शन महागाई भत्त्यासह द्या. बेरोजगारीवर नियंत्रण आणण्यासाठी रोजगार निर्मितीसाठी ठोस पावले उचला व बेरोजगारांना भत्ता द्या. सार्वजनिक उद्योग, रेल्वे, विमा, संरक्षण यांचे खाजगीकरण थांबवा व थेट विदेशी गुंतवणूक रोखा. रिक्त पदांची तात्काळ भरती करा. आरक्षणाची प्रभावी अंमलबजावणी करा. खाजगी क्षेत्रातही आरक्षण लागू करा. महागाई रोखण्यासाठी सार्वजनिक वितरण प्रणालीचे सार्वत्रिकरण करा. सट्टेबाजीवर बंदी घाला. राष्ट्रीय नवीन शैक्षणिक धोरण मागे घ्या. शिक्षणाच्या खाजगीकरणाला आळा घाला. योजना कर्मचाऱ्यांना नियमित करा. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करा. आरोग्य सेवांचे खाजगीकरण थांबवा. असंघटित क्षेत्रातील कामगारांना सामाजिक सुरक्षा व किमान दहा हजार पेन्शनची हमी द्या. संघटना बांधणी व संपाच्या लोकशाही अधिकारांवर गदा आणू नका. महिलांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना राबवा. समान वेतन, पाळणाघर सुविधा द्या. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करा. मोर्चात हजारो कामगार व कर्मचारी सहभागी होणार असून केंद्र व राज्य शासनाने तात्काळ सकारात्मक निर्णय घ्यावा, अशी मागणी आंदोलक संघटनांनी केली आहे. मोर्चाचे पुढाकार व नेते: Comrade doctor D L Karad C two, Arun Aher जिल्हा परिषद, Kalu Borse, comrade Mohan Deshpande L I C, comrade Raju Desale AITUC, Sachin Ghodke, Manoj Jadhav bank, Mohan Chakor शिक्षक संघटना, कॉम्रेड जगदीश गोडसे प्रेस, उमेश देशमानकर राज्य कर्मचारी संघ, कॉम्रेड व्ही डी धनवटे वीज workers, comrade Shekhar Moghe, D B Joshi pensioners आणि अन्य कामगार नेते. कामगार हक्कासाठी नाशिकमध्ये देशव्यापी संप, चार श्रमसंहितांच्या विरोधात मोर्चा. नऊ जुलैला कामगार संघटनांचा एल्गार, महागाई, रोजगारी आणि खाजगीकरणाविरोधात घोषणाबाजी.
वतीने माननीय डॉक्टर डी एल कराड साहेब, राजूभाऊ देसले, मा राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटना, शिक्षक शिक्षकेतर संघटना, जिल्हा परिषद तसंच प्राथमिक शिक्षक संघटना, एल आय सी ऑफिस, विविध बँका, विद्युत, निमशासकीय कार्यालय या सर्वांच्या वतीने भव्य दिव्य मोर्चा काढण्यात आला आणि या शासनाच्या विरोधात एल्गार पुकारण्यात आला. गेल्या सात आठ महिन्यांपासून विविध क्षेत्रामध्ये या कारगार कामगार कर्मचारी क्षेत्रामध्ये विविध मागण्या प्रलंबित असून शासन त्याच्याकडे सपशेल दु दुर्लक्ष करत आहेत आणि कर्मचारी संघटनेला वेळ देत नाही आहेत. या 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 दृष्टिकोनातून हा एक त्यांना निर्देश होता किंवा आमच्या जर गोष्टींकडे दुर्लक्ष केलं गेलं किंवा आमच्या मागण्यांकडे, ज्या आमच्या हिताच्या कर्मचाऱ्यांच्या हितांच्या मागण्या आहेत त्याच्याकडे जर लक्ष दिलं गेलं नाही तर सप्टेंबर महिन्यामध्ये आम्ही तीन दिवसाचा संप के केल्याशिवाय राहणार नाही आणि त्याही संपाला जर हाक दिली नाही तर त्यापुढे आम्ही बेमुदत संपावर जाऊ. आणि आजच आत्ता आम्ही मान्य जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने, समन्वय समिती, कृतिशील समितीच्या वतीने आज निवेदन हे माननीय मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत सादर केलं आणि आमच्या मागण्यांचा गंभीरपणे विचार करावा आणि संघटनेला चर्चेसाठी पाचारण करावं अशी आम्ही या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय भारत.